नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल अशा गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या कापण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या कापण्या खायला मस्त अशा खुसखुशीत होतात आणि खूप चविष्ट लागतात. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी एक महिना टिकणाऱ्या अशा ह्या कापण्या आहेत, तुम्ही ह्या प्रवासामध्ये पण नेऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मस्त चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर हे पाण्यामध्ये विरघळतो. हा गूळ आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडा मोकळा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये आपण हे पाणी टाकून गॅसवर गरम करायला ठेवूया. इथं मी हा गूळ गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. सारखं याला हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली गूळ लागू शकतो. तर असाच हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर हा गूळ पटकन विरघळतो, तुम्ही बघू शकता मस्त हा गूळ पूर्ण विरघळलेला आहे. हा सर्व गूळ विरघळल्यावर आपल्याला हे गॅस बंद करायचा आणि हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे थंड होईपर्यंत आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चम्मच यामध्ये बेसन घ्यायचं आहे आणि कापण्या आपल्या छान अशा खुसखुशीत येण्याकरिता इथं मी तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. या रव्यामुळे आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात. अर्धा चमचा सुंठ पावडर घ्यायची आहे. तुम्हाला सुंठ पावडर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर टाकल्यामुळं आपल्या कापण्या खूप मस्त अशा खमंग लागतात. आणि यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की तो पदार्थ खूप चविष्ट लागतो. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथं मी दोन चमचे तूप गरम करून घेत आहे. मोहनाकरता आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आणि हे कडकडीत तूप गरम झालेलं यावर टाकायचं आहे. सुरुवातीला हे चमच्यानेच हलवायचं, म्हणजे गरम असल्यामुळं आपला हात जळू शकतो. नंतर हे थोडं थंड झालं की मस्त असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठाला आपलं तूप लागल्या गेलं पाहिजे. यामुळं आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात. तर बघू शकता याचा मस्त असा गोळा तयार झाला पाहिजे. हे पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी केलेलं आपण ते टाकायचं आहे. तर हे पाणी आपल्याला सुरुवातीला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही कचरा वगैरे काही असला तर पूर्ण आपला हा गाळल्याने छान निघून जाईल. तर हे गाळलेलं पाणी आपल्याला यामध्ये थोडं टाकायचं, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा मळायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण हा गोळा मळून घेऊया. यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्यामुळे हा गोळा अगदी सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जेवढं यामध्ये पाणी टाकायचं तेवढंच तुम्ही यामध्ये पाणी टाकून हा गोळा मळून घ्या. बाकीचं पाणी उरलं तरी काही हरकत नाही, तुम्ही याचा आणखी काही दुसरा उपयोग करू शकता. तर हा मस्त असा सॉफ्ट गोळा मळून झालेला आहे. तर बघू शकता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तर मस्त असे चपातीसारखे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे. तर याचे मस्त असे दोन गोळे झालेले आहेत. इथे मी पोळपाटाला आणि बेलण्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. हा एक गोळा घ्यायचा आणि थोडा चपटा करून घ्यायचा आहे आणि यावर लाटून घ्यायचा. मस्त अशी मोठी एक चपाती आपण लाटून घेऊया. पूर्ण लाटून झाल्यावर आपल्याला यावर खसखस टाकायची आहे. सर्व बाजूने आपण यावर ही खसखस टाकून घेऊया. खसखस टाकल्यावर याला थोडं आणखी लाटून घ्यायचं, म्हणजे ही खसखस याला चिपकून राहते. याची पोळी जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला यावर खसखस टाकून घ्यायची आहे आणि थोडं लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. याला सुरीने असे काप करून घेऊया. तुम्हाला याचे काप कसे करायचे तसे तुम्ही करू शकता, चौकोनी, त्रिकोणी, जशी तुम्हाला हवे तशी तुम्ही करू शकता. तर मी इथे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपले हे काप तयार झालेले आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि मस्त ब्राऊन रंगामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅस ठेवायचा, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, वरूनच कडक होतील आणि आतून कच्चे राहतील. तर हे मवागी गॅसवर आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे छान खुसखुशीत होतात, नरम पडत नाहीत. आणि तुम्ही हे महिनाभर पण खाऊ शकता किंवा तुम्ही प्रवासामध्ये जात असाल तेव्हा तुम्ही हे नेऊ शकता आणि खूप खमंग आणि चविष्ट लागतात. तर बघू शकता असे हे आपले ब्राऊन रंगामध्ये तळून झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण कापण्या तयार झालेल्या आहेत. अगदी पौष्टिक अशा ह्या कापण्या आहेत आणि खुसखुशीत पण लागतात. ह्या कापण्या गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळं तुम्ही ह्या मुलांना पण देऊ शकता. मुलं पण ह्या कापण्या खूप आवडीने खातील, इतक्या चविष्ट आहेत आणि सर्वजण आवडीने खातात. तुम्ही ह्या प्रवासामध्ये पण नेऊ शकता. अगदी एक महिना तुम्ही ह्या कापण्या स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त अशा थंड झाल्यावर एका बरणीमध्ये भरून ठेवायच्या, तर एक महिना तुम्ही ह्या कापण्या खाऊ शकता.